Akkalkot vidhansabha निवडणूक अतिशय रंगतदार होताना दिसत आहे. एकीकडे सचिन कल्याणशेट्टी यांनी अनेक स्टार प्रचारक मैदानात उतरवून हवा करत आहेत, तर दुसरीकडे सिद्धाराम म्हेत्रे हे नियोजनबद्ध प्रचारावर भर देत असल्याचं चित्र आहे. सध्या कोण आघाडीवर आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. भाजपचे माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांनी सिद्धाराम म्हेत्रे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर भाजपच्या गोटात खळबळ माजली, पण अतिशय संयमानं सचिन कल्याणशेट्टी यांनी परिस्थिती हाताळल्याचं चित्र पाहायला मिळालं. कल्याणशेट्टी यांनी पाटील यांच्या तडवट गटाला टार्गेट करत कॉर्नर सभा बैठका यांचा धडाका लावला. यात कल्याणशेट्टी यांनी पाटील यांच्या विरोधकांसोबत हात मिळवणी करत आपल्या सोबत घेतलं. बोरामणी गटात देखील म्हेत्रे गटानं चांगली मुसंडी मारली होती. या गटात देखील कल्याणशेट्टी यांनी आपली सैल झालेली पकड पुन्हा मजबूत केल्याचं चित्र आहे. पाटील यांच्या धक्क्यातून कल्याण शेट्टींसह भाजपचे समर्थक सावरले आहेत. आज अमित शहा यांची सभा होत आहे, यातून देखील कल्याणशेट्टी यांना फायदा होणार आहे. सर्व घटना पाहता आणि बदललेली परिस्थिती पाहता आता कल्याण शेट्टींनी चांगल्या प्रकारे डॅमेज कंट्रोल केल्याचं चित्र आहे. मतदारसंघातील परिस्थिती पाहता सध्या कल्याणशेट्टी यांचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. याला म्हेत्रे काय काउंटर करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. म्हेत्रे आणि कल्याणशेट्टी यांच्यात कोण बाजी मारेल, तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.